तर आज आपण वर्षे ते 2 वर्षे टिकणारे मुरमुऱ्याचे खमंग आणि खुसखुशीत पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आजवर तुम्ही खूप प्रकारचे पापड बनवले असतील, खाल्ले असतील, पण मुरमुऱ्याचे पापड तुम्ही आतापर्यंत कधीच बनवले नसतील. तर इथे तुम्ही पाहू शकता तेलामध्ये हा पापड घातल्यानंतर चौपट असा हा फुललेला आहे. असे हे चौपट फुलणारे मुरमुऱ्यांचे पापड गॅसचा जरासुद्धा वापर न करता आज आपण बनवलेले आहेत आणि खायला अतिशय खमंग असे हे बनवून तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहेत. तर इथे मी 500 ग्रामचंच म्हणजे अर्धा किलोचं एक पॅकेट इथे घेतलेलं आहे. तर अर्धा किलो मुरमुऱ्याचे पापड आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला हे मुरमुरे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक चाळणी घेतली. आता ह्या चाळणीवरती आपण हे मुरमुरे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये जे कचरा असतो, घाण असते, ते निघून जाते. तर मागच्या वर्षीसुद्धा मी मुरमुऱ्याची पापडाची रेसिपी शेअर केली होती, पण ते पापड मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवले होते. गॅसचा वापर न करताच बनवले होते, पण त्याची पद्धत थोडीशी वेगळी होती. तर आज मी अतिशय साधी आणि सोपी पद्धत इथे तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर सर्वात आधी आपण हे मुरमुरे छान असे स्वच्छ चाळून घेऊया. तर मुरमुरे हे छान असे क्रिस्पी असायला हवे, मऊ पडलेले असतील तर ते तुम्ही घेऊ नका, ते तुम्ही गरम करून घ्या किंवा मग उन्हामध्ये ठेवून घ्या. आणि आता हे स्वच्छ चाळून घेतलेले मुरमुरे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मुरमुरे काढत असताना मिक्सरचं भांडं वरपर्यंत भरून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, मिक्सरवरती आपण जेव्हा मुरमुऱ्याचं पीठ तयार करतो तेव्हा ते तळाला जाऊन बसतं, त्यासाठी मिक्सरचं भांडं हे पूर्णपणे भरून घ्यायचे. आणि आता हे आपण मिक्सरला छानपैकी फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी मिक्सरला हे मुरमुरे छानपैकी फिरवून घेतले. तर इथे आपलं मुरमुऱ्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. याला चाळून वगैरे घेण्याची अजिबात गरज लागत नाही. तुम्ही छान असं फिरवून घेतलं का याचं छान असं बारीक पीठ तयार होते. तर अशा पद्धतीने याचं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडेफार कण राहिले शिल्लक तरी देखील काही हरकत नाही, चालू शकतं, चाळून वगैरे घेण्याची अजिबात गरज लागत नाही. तर अशाच पद्धतीने राहिलेलं शिल्लक मुरमुऱ्यांचं पीठ सुद्धा आपण तयार करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपलं मुरमुऱ्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. संपूर्ण अर्धा किलो मुरमुऱ्याचे इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदी एकसारखं असं पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया आणि यासाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 25 ते 30 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्याने हे पापड अतिशय खमंग असे बनवून तयार होतात. पण तुम्ही लसूण खातच नसाल तर स्किप केला तरी देखील चालेल, पण लसूण खात असाल तर नक्की टाका. ह्यापेक्षा जास्त घातला तरी देखील चालेल, पण कमी लसूण घालू नका.
तर इथे आपण लसूण हिरवी मिरचीची भरड करून घेतली. त्यानंतर जे आपण पीठ तयार केलं होतं त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मीठ घालायचं आहे. तर 2 चमचे मीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त मीठ घालू नका, नाहीतर पापड हे खारट होतात. त्यानंतर त्याच चमच्याने अर्धा चमचा इथे मी पापडखार घातलेला आहे. पापडखार सुद्धा अर्धा चमचाच घालायचा आहे, यापेक्षा जास्त घातले तर पापड तळल्यानंतर तेलकट होतात. तर त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही म्हणाल लसूण कोथिंबीर घातल्याने पापड हे खराब होतील, तर अजिबात होत नाही. 2 ते 3 वर्ष सुद्धा हे पापड असे छान खुसखुशीत राहतात, अजिबात खराब वगैरे होत नाहीत. गेले 10 वर्ष झाली मी हे पापड बनवते, अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार होतात. त्यानंतर यामध्ये आपण जे लसूण हिरवी मिरचीची पेस्ट बनवली होती ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर एकाच वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, कारण हे आपण मुरमुऱ्याचं पीठ बनवलेलं आहे. खूप जास्त एकाच वेळी पाणी घातलं तर त्याचा अंदाजा येत नाही, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मला हे पीठ मळण्यासाठी साधारण एक तांब्या भरून पाणी लागलेलं आहे. पाण्याचं इथे कुठलंही प्रमाण नाहीये, जसं आपल्याला आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचंय. तर मी अंदाजा यावा म्हणून तुम्हाला सांगितलं की इथे मला तांब्या भरून पाणी लागलेलं आहे. आता तांब्या प्रत्येकाचा सेम नसतो, त्यासाठी पाण्याचं प्रमाण इथे काही परफेक्ट नाही. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर यावरून तुम्हाला अंदाजा आला असेल की आपल्याला पीठ हे कितपत घट्ट मळून घ्यायचंय. तर आता ह्या पिठाचे आपल्याला लगेचच गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला कितपत लहान मोठा पापड हवा त्यानुसार याचे तुम्हाला गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी संपूर्ण गोळे तयार करून घेते. हाताला जर पीठ थोडंफार चिटकत असेल तर हलकंसं तेल हातावरती लावून घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण पिठाचे एकाच वेळी गोळे करून घेणार आहे. एकाच वेळी गोळे करून घ्यायचे हे काही सुकत वगैरे नाहीत. तर इथे मी संपूर्ण पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या अर्धा किलो मुरमुऱ्याच्या पिठामध्ये इथे आपले 70 ते 80 पापड बनवून तयार होतात आणि अतिशय झटपट असे हे पापड बनवून तयार होतात. इथे आपल्याला पीठ वगैरे शिजवण्याची अजिबात गरज लागत नाही. आणि आता आपण याचे पापड तयार करून घेऊया. तर पापड तयार करण्याच्या 2 पद्धती इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं पापड बनवण्याचं मशीन असेल तर तुम्ही ह्यामध्ये पापड बनवू शकता किंवा तुमच्याकडे जर पुरी मेकर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड बनवून घेऊ शकता. तर पॉलिथिन घ्यायची, पॉलिथिनला छान असं स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं. त्यानंतर यावरती हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला फक्त एकाच वेळी आपल्याला तेल लावायचं आहे, नंतर तेलाची गरज अजिबात लागत नाही. तर तेलाचा सुद्धा यामध्ये वापर होत नाही. तर यावरती एक गोळा ठेवायचा, वरती पॉलिथिन ठेवायची आणि छान असं याला आपल्याला प्रेस करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने प्रेस करून अगदी झटपट असे हे पापड बनवून तयार होतात.
पण तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं मशीन नसेल किंवा पुरी मेकर नसेल तरीसुद्धा हे पापड कसे बनवायचे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे पहा, इथे आपला एक पापड बनवून तयार झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता या पापडला कुठे सुद्धा भेगा पडलेला नाहीत किंवा चिरा पडलेला नाहीत. अतिशय सुंदर असा हा पातळ पापड बनवून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पापड सुद्धा आपल्याला बनवून तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक पापड बनवून दाखवते. तर परत एक बॉल घ्यायचा, पॉलिथिनवर ठेवायचा, त्यावरती परत एक पॉलिथिन ठेवायची. आता आपल्याला तेल वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही आणि परत याला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे आपला दुसरा पापड सुद्धा बनवून तयार झालेला आहे. हा पापड सुद्धा पहा तुम्ही, कुठेच फाटलेला किंवा तुटलेला नाही, याला भेगा वगैरे अजिबात पडलेला नाहीत. अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत आणि खायला सुद्धा तितकेच खमंग असे हे लागतात. सुरुवातीला ताटेवरती काढून घ्यायची, मग एकाच वेळी आपण हे नेऊन एखाद्या कापडावरती किंवा पॉलिथिनवरती वाळत घालूया. तर इथे आपल्याला संपूर्ण पापड अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर आता जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं पुरी मेकर किंवा अशा पद्धतीचं मशीन नसेल तर हे पापड कसे बनवायचे ती पद्धत सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. तर बोलता बोलता इथे आपला तिसरा पापड सुद्धा बनवून तयार झालेला आहे. हा पापड सुद्धा पहा अगदी पातळ आणि छान असा बनवून तयार झाला आहे. तर आता त्या पद्धतीने पापड कसे बनवायचे ते पाहून घेऊया. तर परत तीच स्टेप इथे आपल्याला फॉलो करायची आहे. पॉलिथिनवर एक पिठाचा गोळा ठेवायचा आहे, त्यावरती पॉलिथिन ठेवायची आहे आणि अशा पद्धतीची प्लेट घ्यायची आणि प्लेटने छान असं प्रेस करून घ्यायचं. थोडंसं दाबून प्रेस केलं का हा पापड सुद्धा अगदी छान तसाच बनवून तयार होतो जसा आपण पापड मशीनमध्ये किंवा पुरी मेकरमध्ये बनवून तयार करतो. तर इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहेत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवून घेऊ शकता. तर आता हे पापड आपण वाळत घालूया. तर हे पापड वाळत घालण्यासाठी इथे आपल्याला उन्हाची सुद्धा गरज लागत नाही, पंख्याखालीच हे पापड अगदी छान असे वाळले जातात. तर इथे मी अशाच पद्धतीने संपूर्ण पापड हे बनवून घेतलेले आहेत. ह्या अर्धा किलो मुरमुऱ्यामध्ये 70 ते 80 पापड बनवून तयार होतात. तर फॅन खाली 2 दिवस आणि कडकडीत उन्हामध्ये 1 दिवस हे पापड आपल्याला सुकवून घ्यायचे. तर इथे पहा, इथे मी हे पापड सुकवून घेतलेले आहेत आणि हे पाहून कोणाला सुद्धा विश्वास बसणार नाही की हे पापड आपण मुरमुऱ्यापासून बनवलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक सुद्धा पापड इथे आपला चिरलेला नाही किंवा यामध्ये भेगा वगैरे पडलेल्या नाहीत. अतिशय सुंदर असे हे पापड बनवून तयार होतात. तर आता हे बनवलेले पापड आपण तळून सुद्धा पाहूया. तर इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि मगच यामध्ये आपल्याला पापड सोडायचा आहे. तर पापड तेलामध्ये टाकताना केवढा होता आणि तळल्यानंतर कितपत मोठा हा फुलून झालेला आहे. तर हा पापड आहे त्या साईजपेक्षा 4 पटीने जास्त फुलतो, अगदी खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता किती मोठा असा हा पापड बनवून तयार झालेला आहे. कोणाला विश्वास सुद्धा बसणार नाही की हा पापड आपण मुरमुऱ्यापासून बनवलेला आहे. असे हे 4 पट फुलणारे, 2 ते 3 वर्ष टिकणारे हे मुरमुऱ्याचे पापड तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी तुम्हाला साईज दाखवते. बनवलेला पापड आणि तळलेला पापड ह्यामध्ये फरक तुम्ही पाहू शकता किती मोठा पापड हा बनवून तयार झालेला आहे. एकदा का तुम्ही हे मुरमुऱ्याचे पापड बनवले का तुमच्या उन्हाळा सिरीज रेसिपीमध्ये ही रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की ॲड कराल, मला खात्री आहे. इतके खमंग आणि खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार होतात आणि महत्त्वाचे म्हणजे खूप झटपट असे हे पापड बनवून तयार होतात आणि एकदा का हा पापड तुम्ही कुणाला खायला दिलात का ते तुम्हाला नक्की विचारणार की हे पापड तुम्ही कसे बनवले किंवा कशापासून बनवले. इतके चविष्ट, खमंग आणि खुसखुशीत असे बनवून तयार होतात आणि महत्त्वाचं म्हणजे तळल्यानंतर याला जरासुद्धा तेलसुद्धा राहत नाही, तुम्ही पाहू शकता. तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.